नमस्कार मंडळी, मी सायरा सुरेश माटोणकर तुमचं स्वागत करतो आजच्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, मी चाललेलो आहे तिरुपतीला. आजची सव्वीस तारीख आहे, रात्री साडेआठ वाजताची ट्रेन आहे आपली. आम्ही टोटल सात जणं आहोत. सात हां सात जणं आहोत. मी आहे, काका आहे आणि दोन ट्रेनमधले मित्र आहेत आणि त्यातले एक ट्रेनमधल्या मित्राचे तिघंजणं मित्र आहेत. असे टोटल सात जण आहे. काय कॅल्क्युलेशन केलं मला माहीत नाही, पण सात जणं आहोत. आणि आता पॅकिंग चालू आहे पाठीमागे, पॅकिंग वगैरे करतो आहे, कपडे वगैरे भरतो आहे मी. आणि आत्ता जस्ट कामावरून आलो, हाफ डे घेऊन आलो आहे. सराला सांगितलं, सर मला असं असं सर्व तर बिंदास जा. सरांनी पण विचारलं बाईक घेऊन चाललं आहे की कसं चाललं आहे. मी म्हणलं नाही, बाईकनी नाही, असंच चाललं आहे ट्रेननी. ट्रेननी आपण चाललेलो आहे. पहिले तीन दिवस तर आपले ट्रेनमध्येच जाणार आहे. छत्तीस तास काहीतरी आपले ट्रेनमध्ये जाणार आहे. आपण शनिवारी सकाळी साडेसात वाजता तिरुनेलवेलीला पोचणार आहोत. एक मिनटं थांबा, सरांचा कॉल येतो आहे. आता मित्रांनो आपण कुठे होतो? हां, आपण शनिवारी सकाळी साडेसात वाजता तिरुनेलवेलीला उतरणार आहोत. तिथून मग ट्रेनमधल्या मित्राच्या घरी जाणार आहे, तिथे फ्रेश वगैरे होणार आहे. तिथून मग आपण डायरेक्टली तिरुपतीला जाणार आहे. आणि येता येता मग दोन तीन स्पॉट करायचं ठरलेलं आहे, ते पण करू. आता चला पॅकिंग वगैरे करूया, दाखवतो काय काय घेतलं आहे ते. तर असं काय ते घेतलेलं आहे, हे आता घालून जाणार आहे मी इथून. आणि हे तिथे एमर्जन्सीसाठी ठेवलं आहे. व्हाईट शर्ट आहे, जीन्स आहे. मंदिरात तर जीन्स आपल्याला अलाउड नाही आहे, काय ते लुंगी घालायला लागते. तर व्हाईट शर्ट घेतलं आहे, जीन्स घेतले, एक टी शर्ट घेऊन ठेवली आहे एमर्जन्सीसाठी. ट्रेनमध्ये झोपायला चादर घेतली, कारण त्यांच्या चादरी कशा असतात त्या भयानक आपल्याला माहिती आहे. टॉवेल, ब्रश वगैरे सर्व हे घेतलेले, कपडे वगैरे. इथे एमर्जन्सीसाठी अजून दोन टी शर्ट घेऊन ठेवलेत, म्हणजे ट्रेनमध्ये घालायला रात्रीचं वगैरे, कारण तीन चार पा चार दिवस तर आपल्या ट्रेनमध्येच जाणार आहेत पकडून चला. ते हे घेतलेले. पाऊस येईल काय भरोसा नाही पावसाचा, विचारलं आहे तरी त्याला, तर तो बोलला की ऊन आहे पण काय सांगू नाही शकत. छत्री घेतलेली आहे. बस एवढं सर्व सामान घेतलं आहे. ही बॅग आहे, बॅगेत भरतो आहे. आणि आमच्या घरात पाहुणा बघा काय, हा बघा, हा असा आमच्या घरात पाहुणा आहे. हे कोंबडी आहे, लहानपणापासून होती ती, अजून आहे. हे बघा. तर मित्रांनो असं काय ते सामान सर्व घेतलेलं आहे. आता बॅग वगैरे भरतो आणि मग भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने परत. पॉवर बँक वगैरे सर्व चार्जिंगला लावले. काल पॉवर बँक मागवली, लाईफ लॉंग कुठच्या तरी कंपनीचे, पण चांगले रिव्ह्यू वगैरे होते तिचे, ती मागवली आहे. पॉवर बँक वगैरे घेतली आहे सर्व. चला आता पॅकिंग वगैरे करतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो कपडे वगैरे सर्व भरले आहेत, पण एक विचार करतो Dji कॅमेरा घेऊ का नको घेऊ, कारण ट्रेनने प्रवास करायचा आहे, काय भरोसा नाही ट्रेनमध्ये वगैरे, झोपलं बिपलं तर कुठे गेलं बिलं तर त्याच्यासाठी विचार करतोय. बघू, घेतला तर मग Dji आयने शूटिंग करू, नाही तर मग आपला मोबाईल जिंदाबाद आहे. मोबाईल पण तसा चांगला आहे आपला. तर चला बॅग वगैरे भरली आहे, बॅग वगैरे सर्व भरून ठेवली आहे, त्या बॉक्सला इग्नोर करा. बॅग वगैरे सर्व भरली आहे. आता बसतो थोडा वेळ वगैरे, एक झोप काढतो. सहा वाजता उठतो, वाजले किती? पाच वाजले, सहा वाजता उठतो, मस्त फ्रेश वगैरे होतो, चहा वगैरे पितो. मग मस्त साडेसातला जेवून आठ वाजता इथून निघायचं आहे बदलापूरला. आपल्या बदलापूरवरून काहीतरी किती सव्वा आठची काहीतरी, सव्वा आठ का काय साडेआठची काहीतरी ट्रेन आहे, ती पकडून आपण.
हां, सव्वा आठची ट्रेन पकडायची, म्हणजे आपल्याला साडेआठ वाजता तिथे पोचायला लागेल सी आपला ह्याला कल्याण स्टेशनला. चला भेटूया. बघा ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब जर केलं नसेल तर, नाहीतर लाईक वगैरे करा, शेअर पण नक्की करा. चला भेटतो तुम्हाला तर. तर मित्रांनो, गुरुवार असल्या कारणाने असं मस्तपैकी असं जेवण आहे. छोलेची भाजी आहे, पुऱ्या आहे, आपले पुरणपोळी आहे, भजी आहे, भात आहे. मस्त आता खातो आणि निघतो. तर फायनली मित्रांनो निघालो आहे. मी दीदीला टाटा गेलो आहे, निघालो आहे. पप्पा डायरेक्ट स्टेशनला भेटणार आहे. आता मी तुम्हाला डायरेक्ट स्टेशनला भेटतो, रिक्षा वगैरे बघून. तर मित्रांनो, ट्रेनमध्ये बसलो आहे फायनली. आता ह्याच ट्रेनमधून पप्पा आलेले. तर आता आठ बावीसची ट्रेन पकडली आहे. पप्पांना भेटलो मी, त्यांना पण टाटा बाय बाय केला, आशीर्वाद घेतला आणि निघालो आहे. आता बघू कल्याणला काका आले, त्यांचा फोन आलेला की मी आलो आहे म्हणून कल्याणला. आता बघू चार नंबरला गाडी येते का सहा नंबरला येते, कारण कल्याणला मेल कुठे पण लागतात. तर आता भेटूया आपण डायरेक्ट कल्याण स्टेशनला, ठीक आहे. तर मित्रांनो, कल्याण स्टेशनला पोचलेलो. तर चारच्या ऐवजी सहा नंबरला गाडी येते, तर आम्ही आता सहा नंबरला चाललो आहे.
One six three three nine down Mumbai Nagercoil Express.
तर मित्रांनो, फायनली आपली गाडी आली आहे, बघू शकता. आता ह्याच्यात बसतो वगैरे आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, ट्रेनमध्ये बसलो आहे. ते खूप पाऊस आहे. लोणावळ्याला आलो आहे आम्ही. मी रेकॉर्ड करायचं विसरून गेलो. पुढे आता लोणावळा स्टेशन आहे पाच मिनटावर. तर मित्रांनो, लोणावळा स्टेशनला आपण एंट्री मारलेली आहे. हे लोणावळा स्टेशन आहे. इथे गाडी पाच मिनटं थांबेल, मग लगेच निघेल. आता मी काही रेकॉर्ड करत नाही, आता झोपतो. जेवून तर आलेलो आहे घरून, तरी इथे थोडंफार खाल्ले, प्रत्येकाने काही ना काहीतरी आणले ते. आता जेवलो आहे थोडंफार, इथे पण जेवलो. आता झोपतो डायरेक्ट मी. आता भेटूया डायरेक्ट आपण उद्या, ठीक आहे. Good night. सुप्रभात मंडळी, आजचा दिवस दुसरा आहे. आता उठलो, जस्ट नाश्ता वगैरे केला, आंघोळ नाही गेली, दात वगैरे घासून नाश्ता केलाय. हा दोन्ही स्टेशनला पोचलो, इथे ब्रेक घेतलाय पाच मिनिटाचा. तर रात्रीची शूटिंग करायला नाही भेटली. आलो ट्रेनमध्ये बसलो, असाच निसर्गाचा व्ह्यू घेतला. ट्रेन बघा, ही ट्रेन आहे, ही दोघं जण आहे आपल्याबरोबर आणि इथे एक खिडकी आहे. असं काहीतरी शेड्यूल आहे. उद्या सकाळी सात वाजता साडेसातचा आपल्याला तिथे तिरुनेवेलीला पोहोचणार आहे. तर बघूया आता पुढे काय काय. ट्रेनमध्ये पत्ते खेळत आहेत ती लोकं, मी फक्त बघतोय, मला तर काय माहीत नाही यातलं. मित्रांनो, इथले डोंगर बघा ना कसे आहेत, पूर्ण असे दगडाने भरलेले डोंगर आहेत. असं काय जसं काय आकाशातून डोंगर दगडच पडलेले बघा ना, एवढी मोठी मोठी दगड आहेत ती बघा. पूर्ण सर्वीकडे असेच द दगडाचे डोंगर आहेत बघा. बघा.
तर मित्रांनो, ब्रेकसाठी थांबलो आहे. कुठचं तरी स्टेशन आले, पाच मिनटं गाडी थांबली, ते ब्रेकसाठी थांबलो आहे. फुल वैतागवाडी आहे. हा बघा, हा स्टेशन आहे, इथे थांबलो आहे आम्ही. धर्मवरम म्हणून एक स्टेशन आहे, इथे थांबलो आहे. मित्रांनो, मी फर्स्ट टाईम चाललो आहे तिरुपतीला. बघू आता तिथून प्लॅनिंग अशी झाली, तिरुपतीवरून मग मथुरा वगैरे करायचं आहे. येता येता दोन तीन स्टॉप करायचे, बघू. माझी तिकीट अजून आर ए सी आहे, कन्फर्म पण नाही झाली. बघूया काय होतं ते. बघू, पुढचं काय अपडेट असेल तर देतो तुम्हाला. आजचा दिवस तर ट्रेनमधूनच जाणार आहे आपला. बघूया चला. मित्रांनो, असं काय ते जेवण आहे, ते आता जेवतो आणि मग झोपतो. तर मित्रांनो, नुकतंच जेवण वगैरे सर्व झालं आहे, तर झोपायची तयारी करतो, थोडा वेळ झोपतो. बघू, थोडा वेळ झोपतो वगैरे, आराम करतो. भेटतो, काय असेल तर अपडेट देतो. कारण ट्रेनचं ट्रेनमध्ये तीन तास तीन दिवस, तर त्याच्यात काय एवढं दाखवण्यासारखं नसणार आहे. बघू आपण, चला. पुढचा पार्ट टू जो असेल तो खूप धमाका असेल, कारण तिरुपती आणि मथुरा वगैरे करायचं झालं. तर बघूया, बघत राहा लास्टपर्यंत. मित्रांनो, गाडी बघा पुढे जायची ऐवजी पाठी चालली आहे. गाडी पुढे न्यायची सोडून पाठीमागे नेत आहेत. तर मित्रांनो, नाही नाही म्हणता म्हणता तेवीस तासाची रनिंग पूर्ण केली आहे. आता राहिले तेरा तास. काट काटा काहीतरी आहे, काटपडीला पोचलोय. निसर्ग बघा ना, सनसेट. तर थोडा वेळ झोपलो मस्तपैकी, काटपडीला पोचलो. आता इथून आता तेरा तासाची रनिंग आहे, जे ऑलमोस्ट बाराशे तेराशे किलोमीटर पूर्ण झाले असतील. तर बघूया, निसर्ग बघा. हे बघा, इथं पोचलोय, काटपाडी, काटपाडी जंक्शन. मित्रांनो, यांना गरम होतं म्हणून बघा कुठे जाऊन बसलेत. अण्णा एसीत आहे. तर मित्रांनो, सेलमला पोचलोय. बघा इथे पोचलोय, जेवण वगैरे सर्व झालंय. आता झोपतो डायरेक्ट, उद्या सकाळी भेटतो तुम्हाला. ओके, बाय.
सुप्रभात मंडळी, आजचा दिवस तिसरा. आता आम्ही ह्या स्टेशनला आहे. हे बघा, इथे आम्ही आहे. आता नेक्स्ट स्टेशन डायरेक्ट आता आपलं आहे तिरुनेलवेलीला आहे. आता टोटली आमचे अठराशे किलोमीटर पूर्ण झालेले आहेत. आता इथून बसने जायचं आहे. ते बस पण दोन बस चेंज करायचे आहेत. तर आता बघूया कसं काय. आता प्लॅटफॉर्मला उतरतो थोड्या वेळात, गाडी इथे थांबले पाठी, तिथे उतरून मग त्याच्यानंतर मग डायरेक्ट आता तिरुनेलवेलीला उतरू उतरू तिथून मग बस पकडू, परत अजून एक बस चेंज करायची, मग डायरेक्ट तिथे मित्राच्या घरी जाणार आहे. भेटूया तुम्हाला. तीन दिवस न न्हाता ट्रॅव्हलिंग करतोय आम्ही. तीन दिवस नाही, दोन दिवस कंटिन्यूज न न्हाता. आता मित्राच्या घरी जाऊन डायरेक्ट आता आंघोळ करू. काय झाले फोनला काय माहीत नाही, फोनची क्लिअरिटी एक नंबर येते. बघूया आता काय, उतरल्यावरती नाश्ता वगैरे करू, चहा वगैरे पिऊ. चल तर मित्रांनो, तिरुनेलवेलीवरून ट्रेन पकडून आपण इथे आलोय. तर मित्रांनो, तिरुनेलवेलीवरून ट्रेन पकडून आपण तिरुचेंद्रू काहीतरी स्टेशनचं नाव आहे, तिथे उतरलोय. ट्रेनमध्ये रेकॉर्ड करायला नाही भेटलं कारण गर्दी होती भरपूर ट्रेनमध्ये. आता चाललोय आम्ही त्या मित्राच्या घरी, तिथे नदीवरती आंघोळ वगैरे करू आणि मग मंदिराच्या दर्शनाला सुरुवात करू. तर मित्रांनो, मित्राच्या घरी न जाता आता डायरेक्ट आपण कार्तिक स्वामी या मंदिरात जाणार आहे. मित्रांनो, ही गाडी गेली आहे, ते इथून कुठे नेतात काय माहिती नाही, मला काहीच आयडिया नाही. जायचं काम करतोय, बघू चला. मित्रांनो, मंदिरात पोहोचलोय. हा बघा, हा मंदिर आहे. ह्या मंदिरात चाललोय आता आम्ही. इथे रूम वगैरे बघतो, हॉटेलमध्ये वगैरे जाऊन आंघोळ वगैरे करतो. आंघोळ तर नदीवर करायची चालू आहे, बघूया चला. हे काका बोलतायत की आपण सगळे सेमच दिसू इथे टिका बिका लावल्यावर, त्या नितीन काका वेगळे दिसतील. बघू चला, आजचा ब्लॉग इथपर्यंतच. आता भेटूया पार्ट टू मध्ये. ओके, तोपर्यंत टाटा बाय बाय.